पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नवरात्र महोत्सव सुरू होताना घटस्थापनेपूर्वी तुळजाभवानी मातेच्या मंदिरातील पायी ज्योत आणण्यासाठी मंगळवेढा शहर व तालुक्यातील विविध नवरात्रोत्सव मंडळाचे कार्यकर्ते तुळजापूरकडे मार्गस्थ झाले होते. शारदीय नवरात्र उत्सव व नवरात्रीनिमित्त Maharashtra तील लाखो भाविक वाजत गाजत पायी ज्योत आणण्यासाठी श्रद्धेनं व भक्तिमय वातावरणात दरवर्षी तुळजापूरकडे दर्शनासाठी जातात. आजपासून शारदीय नवरात्र उत्सव सुरू होत असून नवरात्र महोत्सवाच्या निमित्तानं तुळजापूर येथून ज्योत मशाल घेऊन येणाऱ्या सर्व देवी भक्तांचं स्वागत करण्यासाठी भैरवनाथ शुगर उद्योग समूहाच्या वतीनं मंगळवेढा येथील सोलापूर नाक्यावर स्वागत करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व भैरवनाथ शुगर उद्योग समूहाचे कर्मचारी बहुसंख्येनं उपस्थित होते. यावेळेस अनिलदादा सावंत यांच्या वतीनं आलेल्या सर्व भाविक भक्तांचे साबुदाणा खिचडी वाटप व चहा पाणी वाटप करून स्वागत करण्यात आलं.